आज भारतीय जनता पार्टी महायुतीच्या अकलूज नगर परिषद नगराध्यक्ष उमेदवार सौ पूजाताई कोथमिरे यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI या ठिकाणी असणाऱ्या सर्व महायुतीतल्या घटक पक्षांनी मिळून आज भरलेला आहे आणि निश्चित मला विश्वास आहे या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या सगळ्यांशी चर्चा करूनच या ठिकाणी अकलूजचा उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे आहेत पूजाताई कोथमिरे या ठरलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आमच्यासोबत मी शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, तालुका अध्यक्ष, त्यांचे जिल्हा अध्यक्ष सगळ्यांचं अभिनंदन करतो की सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अकलूज नगर परिषदेमध्ये आमची युती झालेली आहे आणि पूर्ण ताकदीने या महायुतीचे उमेदवार पूजाताई कोथमिरे यांना निवडून आणण्यासाठी सर्व शिवसेना, RPI सर्व पदाधिकारी मिळून निश्चित विजयी पताका या ठिकाणी फडकू. आणि अकलूजमध्ये या ठिकाणी मी शिवसेनेच्या तालुका अध्यक्षांचा त्यांनी पुढाकार घेतला, सत्यजित सपकाळ असतील, त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे शहराध्यक्ष महेशराव असतील, सगळ्यांनी मिळून आपण एका विचाराची मंडळी आहोत आणि अकलूजमध्ये या ठिकाणी इथल्या असणाऱ्या दहशतमुक्त वातावरणाला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी, दहशतीला वाचा फोडण्यासाठी शिवसेना आमच्यासोबत आलेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना बाकी सगळे, मी त्यांचं खूप अभिनंदन करतो की एक सकारात्मक निर्णय झाला आहे आणि पूर्ण ताकदीने या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत. आम्ही सगळे एका ठिकाणी आहेत, त्यामुळे निश्चित आमचा मोठा विजय या नगरपालिकेत झालेला दिसेल. शिवसेनेसाठी आता उमेदवार सगळी आमची यादी बाहेर पडेल एकदा फॉर्म स्क्रुटिनी वगैरे सगळे होऊन, परंतु आमच्या सगळ्यांचे या ठिकाणी आम्ही असं ठरवलं आहे की जागा वाटप विषय जो आहे याच्यापेक्षा नगराध्यक्ष आणि बाकी सगळे जे आहेत ते सगळे एकमेकाचे आहेत, सगळे आम्ही एकच आहे, त्याच्यामुळे कोण कुणाचे आहे, आमचे उमेदवार त्यांचे, त्यांचे उमेदवार आमचे, त्याच्यामुळे तो विषय गौण आहे. आमचं ठरलेलं आहे दहशतमुक्त अकलूज करायचं आहे, त्यामुळं सगळ्यांनी एकीने लढायचं ठरलं आहे. आमच्या उमेदवाराच्या आता यादी थोड्या वेळाने तुम्हाला आम्ही देऊ. या ठिकाणी उच्च शिक्षित, सुसंस्कृत एक अधिकारी असणाऱ्या परिवारातील या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवार आम्हाला भेटल्यात, त्यामुळे या ठिकाणी या तालुक्यामध्ये खोटा जातीचा दाखला घेऊन लढणारी लोकं आहेत, परंतु खरे SC या ठिकाणी वंचित राहिले नाही पाहिजे. त्यामुळं आम्ही सगळ्यांना संख्येचा विषय नाही नाही
जास्त असलेल्यांना डावलून संख्या कमी आहे, त्यांना उमेदवार दिल्याचा फटका बसेल का?
नाही, मुळात आमच्या नाही, मुळात या ठिकाणी स्पष्ट सांगतो की सगळ्यांशी चर्चा करूनच उमेदवार ठरलेला आहे, त्याच्यामुळं खाली उमेदवार सगळ्या समाजाचे आहेत ना. नगराध्यक्षाचा उमेदवार उच्च शिक्षित, एक सुसंस्कृत परिवारातला आणि मुळात शैलेश कोथमिरे साहेबांसारखा एक कर्तृत्ववान अधिकारी ज्यांनी यांनी बुडवलेली जिल्हा बँक वर काढली, कधी त्या ठिकाणी सुईच्या टोका एवढाही त्यांच्यावर कधी डाग नाही, अशा शैलेश कोथमिरे साहेबांच्या परिवारातला उमेदवार आम्हाला भारतीय जनता पार्टीला भेटलाय. मी कोथमिरे परिवाराचे खूप अभिनंदन करतो की त्यांनी अकलूजच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांच्या डोक्यामध्ये प्लॅन आहेत अकलूज कसं विकसित करायचं, आणि आमच्या डोक्यामध्ये प्लॅन आहेत की अकलूज विकसितही झालं पाहिजे आणि दहशतमुक्तही झालं पाहिजे.
शिवसेनेला जागा
त्याच्यामुळं 100% या ठिकाणी आपण घाई करू नका, सगळ्या गोष्टी हळूहळू बाहेर येतील. आमचे उमेदवार, या उमेदवाराची यादी, अंतिम यादी जी आहे आता फॉर्म भरलेले आहेत, पुढच्या 2 तासामध्ये आमची प्रिंटेड कॉपी तुमच्या हातात येईल, कोणत्या वॉर्डामध्ये कोणता उमेदवार असेल.
शिवसेनेला जागा देताना भाजप कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही का? ते नाराज होतील, त्यांचं काय?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा लढणारा असतो. या ठिकाणी कार्यकर्ता हा त्या ठिकाणी एक कमिटमेंटसाठी काम करत असतो. त्याच्यामुळं अन्याय वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत या विषयाची तुम्ही चर्चा करू नका. अकलूजकरांचं ठरलेलं आहे की अकलूज विकसित झालं पाहिजे आणि दहशतमुक्त झालं पाहिजे. त्याच्यासाठी जे जे करता येईल, जो जो त्याग करता येईल तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे आणि जो जो त्याग करता येईल तो शिवसेनेने केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी एक आहे.
मी इथूनच लढणार आहे. माळशिरस तालुक्यातली भाजप, शिवसेना, RPI, Rashtrawadi हा सगळा जे घटक पक्ष आहे ते आम्ही सगळी इथूनच लढण्याचा आमचा 100% प्रयत्न राहील. पण अकलूजचा विषय विकासाच्या मार्गावर 100% लढाई होणार आहे. आता इथून पुढं 100% विकास झाल्याशिवाय अकलूजचा राहणार नाही.
काय विजन आता अकलूजचं, विकसित अकलूजचं?
विकास विजन एकच राहणार की अकलूजचा विकास झाला पाहिजे. जनतेची जी मागणी आहे त्याप्रमाणे 100% अकलूजचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
तर नगरविकास हा जर मिनिस्टर आपल्या बाजूने असतील तर आपल्याला इथं स्वतः कार्य करायला काय अडचण आहे? लोकांच्या ह्याच्या आड बसून काहीतरी करण्यापेक्षा आपण स्वतः या ठिकाणी राजकारणामध्ये सहभाग घेऊन आपला नगराध्यक्ष झाला पाहिजे, असा जे आपले माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेबांनी घेतला किंवा आता आपले अध्यक्ष जे आहेत भाऊ यांनी घेतलेला आहे, तो त्या दृष्टिकोनातून घेतलेला आहे.
किती जागा मागितल्यात आपण? आपण जागा किती मागितल्यात?
आम्ही तशी जागा आम्ही कुठल्याच मागितल्या नाहीत. अनकंडिशनल आम्ही एकत्रित आलेलो आहे. वास्तविक आता त्यांनी स्वतःहून आणि वरिष्ठ पातळीवर आम्हाला 4+1 अशा 5 जागा दिलेल्या आहेत. 4+1 स्वीकृत आहे. स्वीकृत नगरसेवक जे आहेत ते घेतलं जाणार आहे.